तुम्ही म्हणता यायला जमणार नाही, पाणी 15 मिनिटांनी मारायला जमणार नाही. आम्हाला एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, आज नाहीये, किती दिवस झाले रिटर्न मध्ये निवेदन दिलेलं आहे.
हॅलो. हा.
काय सुधारणा आहे त्यांना? व्हिजिट करून काय तुम्हाला कोणी सांगितलं होतं आमच्या भागात? कोणी सांगितलं? गव्हर्नमेंटने सांगितलं होतं का? एक मिनिट, बाकीचं मी तुम्हाला सांगतो, जर आजच्या आज त्यात सुधारणा, मी 2 दिवस म्हटलं होतं, पण आजच्या आज सुधारणा नाही झाली ना, नाही होणार तर प्रांत साहेबाला जाऊ देत नाही, कॅबिनच्या बाहेर नाही जाऊ देत, त्यांच्या समोरून बोलतोय नाही जाऊ देत त्यांना बाहेर. काय करायचं तुम्ही करा. मग पाणी मारण्याचा एवढा इश्यू नाही राहिला आता. आमची गेलेले माणसं त्यांना जबाबदार तुम्ही आहे. इम्रान शेख, तुमच्यामुळे ती माणसं गेली आहेत एवढी, तुमच्यामुळं, फक्त आणि फक्त तुमच्या चुकीच्या लिडिंगमुळे गेली आहे. जर तुमच्या दम नव्हता, तुमच्या विभागामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी उभे करायला तुमच्याकडे माणसं नव्हती, तर तुम्ही खोदकाम का केलं तिथे?